हर हर महादेव. सगळे देव स्वर्गात राहतात, पण देवांचा देव महादेव केदारनाथला राहतो. हजारो लोकांची इच्छा असते, पण बाबा ज्याला बोलावताच तोच केदारनाथला जातो. अनेक अडथळे असूनही ज्याची यात्रा पूर्ण होते तोच खरा बाबांचा बुलावा. केदारनाथची यात्रा म्हणजे फक्त एक ट्रेक नाही, तर एक आध्यात्मिक यात्रा आहे बाबा केदारनाथच्या चरणापर्यंत पोचण्याची. तर चला माझ्यासोबत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केदारनाथला जाण्यासाठी आम्ही सरळ मुंबईवरून हरिद्वार गाठलं. हरिद्वार म्हणजे हरीचं द्वार, विष्णूचं द्वार. हरिद्वारपासून गौरीकुंड किंवा सोनप्रयागला जाण्यासाठी बसेस, टॅक्सी सहज उपलब्ध होतात आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी साधारण आठ ते बारा तास लागतात. गंगा नदी हिमालयातून उतरून मैदानात प्रवेश करते ती इथे, म्हणून इथली गंगा विशेष पूजनीय आहे. गंगेचं पाणी इथे केवळ शरीर नाही तर मन आणि आत्माही शुद्ध करतं. इथे प्रत्येक श्वासात ओम आहे आणि प्रत्येक दृष्टीत भक्ती. दिव्यांची रांग, मंत्रोच्चार, संध्याकाळचं तेजस्वी वातावरण पाहून प्रत्येक जण इथे हरवून जातो. संध्याकाळची गंगा आरती अनुभवण्यासाठी हजारो जण इथे एकत्र जमतात.
संपत्ति। गंगा जी का ध्यान करो, घर का देवी देवताओं को ध्यान करो, भगवान अपने मन वांछित फल प्राप्ति के लिए शिव परिवार को ध्यान करो, प्रेम से पूजा करो.
इथे बेलफळाच्या सरबतची भरपूर दुकानं होती, म्हणून आम्ही सुद्धा त्याचा स्वाद घेतला. इथूनच मिळतो श्रद्धेचा मार्ग आणि सुरू होतो केदारनाथचा प्रवास. थोड्याच वेळात आपण देवप्रयागला पोहोचतो, जिथे भागीरथी आणि अलकनंदा एकत्र येऊन गंगा तयार होते. घाटाजवळ थांबून गंगेला नमस्कार केला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. थोडंसंच पुढं आल्यानंतर श्रीनगर रुद्रप्रयाग रोडवर आम्हाला धारी देवीचं मंदिर लागलं. अलकनंदा नदीच्या काठावर असलेलं हे मंदिर उत्तराखंडाची कुलदेवी समजलं जातं आणि असं मानलं जातं की ही देवी रात्री पूर्ण रूप धारण करते. इथे देवीची मूर्ती अर्धवट मानवी रूपात आहे. केदारनाथला जाताना या मंदिराचं दर्शन घेणं म्हणजे खूप पवित्र आणि आवश्यक मानलं जातं.
बोलता बोलता सोनप्रयागला कधी पोचलो ते कळलंच नाही. सोनप्रयाग हिमालयाच्या कुशीत वसलेलं सुंदर आणि शांत गाव. सोनप्रयाग ते गौरीकुंड हे अंतर फक्त पाच किलोमीटर आहे. तुम्हाला जर केदारनाथला जायचं असेल तर तुम्ही सोनप्रयागला न थांबता सरळ गौरीकुंड गाठण्याचा प्रयत्न करा, कारण निसर्ग, हवामान, ट्रॅफिक जाम यामध्ये तुम्ही कधीही अडकू शकता. म्हणून मिळेल तेवढ्या कमीत कमी वेळात तुम्ही गौरीकुंडला जायचा प्रयत्न करा. आम्ही सुद्धा सोनप्रयागला न थांबता सरळ गौरीकुंडच्या दिशेने निघालो. हा बोर्ड बघितल्यानंतर प्रत्येक भक्त मनाने स्थिर होतो आणि शरीराने सज्ज होतो बाबा केदारनाथला पोचण्यासाठी. सोनप्रयागहून गौरीकुंडला नेणारा हा रस्ता अरुंद, वळणावळणाचा, दऱ्याखोऱ्यातून पण अद्वितीय सौंदर्याने नटलेला असा आहे. गौरीकुंडला पोचण्यासाठी सामान्य वाहनांना इथे प्रवेश नाही. फक्त स्थानिक शेअर जीप किंवा शटल टॅक्सी आपल्याला गौरीकुंडपर्यंत पोचवतात. प्रत्येक गाडीमध्ये सात ते दहा प्रवासी बसतात. आम्ही गौरीकुंडला पोचलो आणि समोर जे हॉटेल दिसतंय ना, त्याच्या सेकंड फ्लोअरला आज रात्रीच्या मुक्कामासाठी हॉटेल बुक केलं. गौरीकुंड, केदारनाथ यात्रेचं प्रत्यक्ष प्रवेशद्वार, हेच ते स्थान जिथे देवी पार्वतीनं शिवाला पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी कठोर तप केलं. सर्व भाविक या कुंडात स्नान करून नंतर केदारनाथ यात्रेला प्रारंभ करतात. गौरीकुंडला असतानाच आम्हाला इथल्या थंडीची जाणीव झाली, म्हणून गरम कपडे घेण्यासाठी बाजारात फेरफटका मारला आणि अजून थोडेसे एक्स्ट्रा लागणारे गरम कपडे विकत घेतले. इथे स्वस्त आणि चांगले कपडे मिळतात. रात्रीच्या जेवणासाठी आम्ही एका हॉटेलमध्ये घुसलो. खूप छान फ्राईड राईस मिळालं तिथे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला ते सर्व केलं.
दीदी, बहुत अच्छा बना है सच्ची में. मतलब स्पाइसी बोला था ना, वैसे ही बनाया. वैसे ही बनाया है. ज्यादा दिन है ही नहीं, नहीं तो रोज आते थे. नहीं नहीं, खाली वो चटनी देना.
सर, चेहरा दिखाइए.
सकाळी लवकर तीन वाजता सगळेजण उठलो. शांत आणि पवित्र मंदाकिनी नदीला नमस्कार करून ओम नमः शिवायचा जप करत करत साधारण तीन ते साडेतीन वाजण्याच्या दरम्यान आम्ही बाबांच्या दिशेने निघालो.
सकाळी साडेतीन वाजलेले असताना सुद्धा इतकी गर्दी आम्हाला अनुभवास मिळाली. बाबा केदारनाथ की जय. केदारनाथला जाणारा प्रत्येक भाविक काठी विकत घेत होता. काठीची किंमत होती फक्त वीस रुपये. आम्ही सुद्धा सगळ्यांनी इथे काठ्या विकत घेतल्या आणि बाबांच्या दिशेने निघालो. गौरीकुंड ते केदारनाथ हा प्रवास म्हणजे केवळ शारीरिक श्रमाचा नव्हे, तर एक अंतर्मनाचा, श्रद्धेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा प्रवास आहे. पहाटे थंडीत अंग थरथरत होतं, पण मनातली ऊर्जा उंच उंच होत होती. मी बाबा केदारनाथांना भेटणार हाच विचार मनात सतत येत होता. हातात काठी, पाठीवर बॅग, मनात श्रद्धा आणि ओठावर ओम नमः शिवाय. रस्ता चढ उताराचा होता, पण भक्तिभावात हरवून आम्हाला चालायचं होतं साधारण चोवीस किलोमीटर. आजूबाजूचा निसर्ग पाहत आम्ही पुढे पुढे जात होतो. पाय थोडेसे थकलेले, पण उत्साह जिवंत होता. थोडेसे पुढे आल्यावर पहिलं विश्रांतीचं ठिकाण लागलं, जंगल चट्टी. नावातच जंगल आहे. दाट जंगलाने वेढलेलं शांत वातावरण आणि शुद्ध हवा भाविकांना नवीन ऊर्जा देते. आम्ही सुद्धा इथे थोडीशी विश्रांती घेतली आणि थोडेसे फ्रूट आणि सरबत घेतलं.
जय बोले.
हर हर
महादेव.
चलो चलो.
केदारनाथ हे भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तीन हजार पाचशे शहाऐंशी मीटर उंचीवर हिमालयाच्या अद्भुत पर्वतरांगांमध्ये आणि मंदाकिनी नदीच्या कडेला वसलेलं आहे. केदार हे भगवान शिवाचे दुसरे नाव आहे, जो रक्षक आणि विनाशक आहे.
यही जो स्पॉट है, यहाँ पे वाटरफॉल चालू होता है बारिश के टाइम बाद में, तो रास्ता बंद ही हो जाता है.
ए सुशांत सिंह, कितने राउंड होते हैं तुम्हारे? कितना थकते नहीं? जबरदस्त स्टैमिना है यार आप लोग.
थोड्याच वेळात आम्ही भीमबळीला पोचलो.
चलिए.
महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांना जेव्हा कुलहत्येचे पाप झाल्याची जाणीव झाली, म्हणून पापमुक्त होण्यासाठी त्यांनी शिवाची कृपा मिळवण्याचे ठरवले. पांडवांना जेव्हा समजले की महादेव गुप्त रूपात हिमालयात वावरतात, तेव्हा ते हिमालयात पोचले.
पांडवांना चुकवण्यासाठी महादेवाने नंदीचे महिष रूप धारण केले. भीमाचे हे लक्षात आल्यावर त्याने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण नंदीने जमिनीत प्रवेश केला व त्यांच्या हाती फक्त शेपूट लागले व त्यांच्या शरीराचे पाच भाग भूपृष्ठावर प्रकट झाले. त्यापैकी पाठीचा भाग म्हणजे केदारनाथ, नाभिस्थळ म्हणजे मध्यमहेश्वर, हात म्हणजे तुंगनाथ, चेहरा म्हणजे रुद्रनाथ व केस जटा म्हणजे कल्पेश्वर. ही पाच स्थाने पवित्र पंचकेदार म्हणून ओळखले जातात.
मावशी, झालं का दर्शन? मस्त झालं ना?
मस्त मस्त मस्त.
चला चला, दर्शन झालं, चला. मजा आली तुम्हाला, आमचं होईल आता. अहो म्हात्रे साहेब, कुठे चाललात?
चला, जय हो केदारनाथ.
हो काय भारी आई, चला.
आत्तापर्यंत आम्ही दहा किलोमीटर अंतर पार केलं होतं. चोवीस किलोमीटर चालणं हे फक्त अंतर पार करणं नाही, तर ते एक आध्यात्मिक परिक्रमेसारखं आहे, जिथे शरीर हरतं पण आत्मा जिंकतो. या वाटेतील प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास, प्रत्येक थांबा काहीतरी शिकवून जातो. पावलं जड होतात, डोकं हलकंसं वाटतं. काही जण थांबून डोली, घोडा विचारतात, पण ज्याचं मन दृढ असतं तो थांबत नाही. काही ठिकाणी निसर्गाचं एक वेगळंच रूप, वेगळंच सौंदर्य अनुभवायस मिळायचं. केदारनाथ फक्त डोंगरात नाही, तर तो वेगवेगळ्या क्षणांमध्ये सुद्धा सापडत होता. मंदाकिनी नदीवर हा जो पूल तुम्ही बघताय ना, तो दोन हजार तेरा जेव्हा ढगफुटी झाली होती तेव्हा मंदाकिनी नदीच्या प्रचंड वेगात हा पूल वाहून गेला होता. रामबाडा गावही पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. इतिहासात कोरलं गेलेलं ते एक वेदनादायक पान होतं. देह थकत होता, पण बाबा जवळ येतायत ही भावना चालवत होती. आता इथून केदारनाथ फक्त आठ किलोमीटर होतं, पण रस्ता अधिक चढणीचा होता. केदारनाथमधील हे डोंगर खूप उंच आहेत, पण तुम्ही बघतच असाल हे उतरणारे भाविक म्हणजे भक्ती त्याहून अधिक उंच आहे. चढण कठीण असली तरी ध्येय पवित्र आहेत. शरीर दमतो, थकतो, पण हर हर महादेवचा जप चालूच राहतो.
ही चिमुकली इतक्या लहान वयात केदारनाथला आली, किती भाग्य असेल. तुम्हाला जर घोडा किंवा खच्चर करून केदारनाथ चढायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तीन ते चार हजार रुपये द्यावे लागतात. नाहीतर पालखीमध्ये जायचं असेल तर सात ते नऊ हजार रुपये द्यावे लागतात. वाट खूपच सरळ आणि चढणीची होती. खूप त्रास होत होता, दम लागत होता. म्हणून डिहायड्रेशनपासून बचाव होण्यासाठी आम्ही जागोजागी पाणी आणि लिंबू सरबत पित होतो. मित्रांनो, आम्हाला पहिल्यांदा इथं बर्फाचा थर, ग्लेशियर्स दिसला आणि जाणवलं की केदारनाथाच्या कुशीत पोचलोय. आणि इथूनच सुरू होतो शिवतत्वाचा थरार, जो मंदिरापर्यंत सोबत राहतो, मनामध्ये आणि पायाखालीही. हे ग्लेशियर्स म्हणजे हिमालयाचं हृदय. इथून जाणारी प्रत्येक चढण म्हणजे मौनाची वाट आहे शिवाच्या चरणापर्यंतची. रुद्रपट्टा ते केदारनाथ हे अंतर फक्त दीड किलोमीटर, पण खूप उंचावर असल्यामुळे हवेतील ऑक्सिजनची पातळी खूप कमी होती आणि खूप थकलो होतो, म्हणून व्हिडिओ शूटिंग करता आलं नाही. ते शून्यात देव भेटतो आणि आपण स्वतःशीच एकरूप होतो. आता आम्ही केदारनाथच्या हेलिपॅडपर्यंत पोचलो. आता इथून मंदिर फक्त चारशे ते पाचशे मीटर अंतरावर आहे. हेलिकॉप्टरमधून येणारे भाविक इथूनच आपली पावले मंदिराकडे वळवतात. हा प्रवास सोपा नाही, पण ज्याला बाबा बोलावतात त्यासाठी अशक्य असं काहीच नाही. आणि हा प्रवास केवळ पायांनी नाही तर श्रद्धेच्या अश्रूंनी पूर्ण होतो. जी लोक घोडा, खच्चर किंवा डोलीने आले होते त्यांचा सुद्धा प्रवास इथपर्यंत संपतो. त्यांना सुद्धा आता मंदिरापर्यंतचा प्रवास श्रद्धेने आणि पायानेच करायचा आहे. समोरचं दृश्य पाहून आम्ही आमचा थकवा एका क्षणात विसरलो. डोळ्यातून अचानक पाणी आलं. समोर kedarnathmandir, हिमालयाच्या कुशीत, धुक्यांच्या पडद्याआड तेजस्वी झळाळत, हजारो वर्षाचं तेज, पुराणातलं सत्य आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर. पांडवांनी ज्याचं दर्शन घेतलं, आद्य शंकराचार्यांनी ज्याची स्थापना केली, ते मंदिर आमच्यासमोर होतं. इथे आल्यानंतर दर्शनासाठी आम्ही दर्शन टोकन घेतलं. त्याच्यावर क्रमांक व वेळ असते. गर्दी टाळण्यासाठी हा चांगला उपक्रम आहे. रात्री झोपण्यासाठी आणि एका वेगळ्या अनुभवासाठी आम्ही टेंटमध्ये राहणं पसंत केलं. पंचवीसशे रुपयांना आम्हाला दोन टेंट मिळाल्या. गौरीकुंडपासून इथपर्यंत पोचण्यासाठी आम्हाला साधारण नऊ ते दहा तास लागले होते, म्हणून थोडीशी विश्रांती घेतली आणि दर्शनाच्या लाईनीत उभा राहिलो.
हीच ती पवित्र जागा. इथल्या वातावरणात एक वेगळीच ऊर्जा आहे. भक्तांचा जयघोष आहे. शिवतत्वाचा स्पर्श इथे प्रत्येक श्वासात जाणवतो. दर्शन झालं, डोळ्यातून आनंद अश्रूची धार लागली. हे दर्शन मी फक्त डोळ्यांनी नाही तर आत्म्याने अनुभवलं. मी देवाला पाहिलं आणि त्यांच्या शांततेत स्वतःला शोधलं. मंदिराला प्रदक्षिणा घालताना जाणवतं जणू आपण शिवाच्या आशीर्वादाने गुंतून जातोय. शिव काही मागत नाही, तो फक्त स्वीकारतो आणि सोडवतो. शिव फक्त दर्शन देत नाही तर हृदय बदलतो आणि मन निवांत करतो. केदारनाथ मंदिराच्या डाव्या बाजूला थोडंसं वरती आपल्याला एक चमत्कारी भीमशिळा दिसते. दोन हजार तेराला जेव्हा जलप्रलय आला होता तेव्हा मंदिराजवळ सगळं नष्ट झालं होतं, पण मंदिर मात्र सुरक्षित राहिलं होतं. कारण त्याचवेळी हजारो टन वजनाची एक प्रचंड शिळा प्रचंड वेगाने येऊन इथे थांबली होती आणि तिने मंदिराला संरक्षण प्रदान केलं होतं. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माजे जुळती. ही फक्त दगडाची शिला नाही तर श्रद्धेची सजीव साक्ष आहे. दुसऱ्या दिवशी दर्शन घेण्यासाठी आम्ही सकाळी पाच वाजता लवकर उठलो. ही दृश्य तुम्ही बघताय ही सकाळी पाच वाजताची आहेत. रात्री टेंटमध्ये झोपण्याचा आम्ही घेतलेला अनुभव हा अविस्मरणीय होता. या मंदिराच्या परिसरातील व्हायब्रेशन फार तीव्र आहेत, म्हणून इथली साधना आत्मशुद्धीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. निघायची वेळ झाली होती म्हणून ओम नमः शिवायचा जप करत मंदिराला वळसा घातला आणि परत भीमशिळेजवळ येऊन थांबलो.
ही यात्रा संपली नाही आणि संपणारही नाही. आत्ता तर सुरू झाली मनातल्या शिवाला शोधण्याची. केदारनाथ मंदिर हे फक्त एक शिवालय नाही. इथं आल्यावर तुमचं मन स्वतःला विसरतं आणि फक्त एकच शब्द उरतो, ओम नमः शिवाय. तर तुम्हाला आमची ही शिवाच्या चरणापर्यंतची यात्रा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.